नमस्कार, चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. आणि आता मस्त दुपार झाली आहे, तर दुपारचे जेवण खाऊन आवरले आमचे आत्ताच. आणि आता आम्हाला आहे ना थोडंसं काम होतं वावरामध्ये, आता जायचं आहे आज वावरात. तर हे बघा, आमच्या पप्पाने आणलेले आता एक बॅग. हे बघा, पूर्ण आता मस्त अशी बॅग आणलेली आहे. आणि आज आम्हाला टाकायची मक्का. तर आता पावसाळा मस्त सुरूच व्हायची वेळ आलेली आहे आता.
आता पावसाळा अगदी म्हणजे थोड्या याच्यावर आलेला आहे. एकदम 2-3 दिवसात पाऊस येण्याची शक्यता आहे. आभाळ पण खूप आलेले आहे. आणि आता आम्हाला पावसाचे दिवस चालू झालेले आहे आणि आमचे कामाचे पण अगदी कामाचे दिवस पण चालू झालेले आहे आता. तर आता आम्हाला निघायचं होतं वावरात. शंभूच पप्पा आणि आराज पप्पा पण गेलेले आहे पुढं मका टाकण्यासाठी. आणि ते म्हणे मक्काची बॅग घेऊन या म्हणे. तर आता आम्हाला निघायचंच आहे. ही बघा आमची आता मक्काची बॅग आहे. सोन्या मागव.
चल. तर आपण एक पूर्ण म्हणजे एक पूर्ण बॅगच आणलेली आहे. आणि आपल्याला जास्त मका टाकायची राहती, 2, 3, 4 एकर अशी राहती, दरवर्षीच राहते थोडी जास्त. आणि म्हणून तर आता आम्ही जाणार लगेच वावरामध्ये. चला तर आम्ही तुम्हाला आमचा आता वावर दाखवतो.
तर आता चला, तर आता आता आम्ही म्हणजे मका टाकायला चाललेलो आहे वावरात. आणि आता म्हणजे ऊन आहे, आता 4 वाजले तरी पण तरी भरपूर ऊन पडलेलं आहे. अजून पाऊस काही आलेला नाही, त्याच्यामुळं गार वातावरण झालेलं बी नाही.
आणि आमचा दरवर्षीचा म्हणजे असाच प्लॅन राहतो का आम्ही म्हणजे अगोदरच कोरड्यामध्येच मका टाकून देत राहतो, कारण कोरड्यामध्ये जर टाकली ना तर जास्त चिखल बी होत नाही वावरामध्ये. आणि आमचे वावर कसे एकदम काळवटीचे आहे, तर जास्त चिखल होतो. त्यामुळे आम्ही ना म्हणजे अगोदरच टाकून देत राहतो मका. आणि जेव्हा पाऊस आपल्याला सांगितलेला राहतं ना, 2-3 दिवसांनी पाऊस येणार आहे, आणि मकाला काही होत नाही, कारण मकाचे दाणे आतमध्येच राहतात, त्यामुळं मकाला म्हणजे काही असं भीती नाही राहत. त्यामुळे आम्ही अगोदरच टाकीत राहतो.
आणि आता म्हणजे आपले वावर काळवटीचे आहे, त्याच्यामुळे आपल्याला आधीच मका टाकून घ्यायची आहे. आणि आजच सकाळीच भुनी सारे बी पाडलेल्या होत्या मका टाकायला.
तर बघ आता ते बघ, हे बघ ना, दाखव ना, बघ ना किती मस्त असे सारे पडलेले.
तर हे पा एकदम मस्तपैकी सारे पाडलेले भुना मका टाकायला.
आणि अगोदर 2-3 दिवस अगोदरच रोट्या ते मारून घेईल राहतो, म्हणजे मग पार ते तिकडच्या कडाला लागले, म्हणजे मग तिकडून कसं तिकडून इकडे यायला बरं राहतं, इकडून तिकडे म्हणलं की हे तर रान बैठकीचं आहे, त्यामुळं उरकत नाही.
भुन ते तिकडच्या कोपऱ्यात दिसते फार. हा ना, हा ना.
तर बघा आता मक्का टाकायचं चालू झालंय आणि आबा आणि दोघं जण टाकू राहिले मक्का. तर लवकरच चालू केली आहे.
तर हे पहा आपलं म्हणजे लय लांब लांब पण नाही टाकायची आणि लय जवळ पण नाही टाकायची.
किती किती फुलं टाकू राहिले आबा?
हा का भाऊ तर लय माग राहिले.
0.75 फुटावर टाकायची आपल्याला मक्का.
भाऊ चला ना.
चला तर आता आम्ही मक्का टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही मक्का आहे ना दरवर्षी कोरड्यातच टाकतो, कारण की वल्ल्यात लई म्हणजे हाल होती, त्याच्यामुळं आम्ही दरवर्षी कोरड्यातच टाकीत राहतो. तर हे पहा, आता आम्ही सरी मारून घेतलेली आहे अशी मक्काची. आणि ही मक्काची सरी 2 फुटावर आम्ही मारलेली आहे. आणि आता त्याच्यात आम्ही मक्का टाकायला सुरुवात केलेली आहे, कारण की आता पाऊस बी येणारच आहे, कारण की वातावरण तयार होऊ राहिलं, त्याच्यामुळं आम्ही मक्का टाकायला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, आम्ही आता जवळजवळ मक्का आहे ना 0.75 फुटावर अशी मक्का टाकीत राहतो, कारण की लई दाट टाकलं रव रव मक्का हे होती, लई कणस चांगले पोसत नाही, त्याच्यामुळे आम्ही 0.75 फुटावरच मक्का टाकीतो. तर आता
आणि आपलं हे रान लय काळवटीचं आहे ना इथं.
रान बी काळवटी
हा, आणि जास्त पाऊस जर आला ना पूर्ण इथं चिखल राहतो.
चिखल राहत.
हा.
भाऊ कुठे गेले?
ओय चला, हे पुढे चालले बरं का आपल्या.
भाऊ आहे का नाही वावरात?
आणि तिकडे पप्पा चालू आहे डेमाला काट्या कुठे पेटायचं काम. हो चला ना पटकन, माय वाटेचं बी घ्या थोडस. अरे लय पुढे गेले, चला. तर बघा आता आम्ही बसलेलो आहे पाणी प्यायला आणि आमचं इकडलं एवढं टाकून झालेलं आहे आणि आमचं पूर्ण वावर अजून बाकी आहे एवढं टाकायचं. तर आज दुपारी आलेलो होतो टाकायला, तर बसलेलो आहे मस्त आता पाणी प्यायला. अरे पाणी घ्या ना, पाणी संपलं काय?
पाणी आणलं का तुम्ही?
पाणी घ्या.
एकच बॉटल राहिली.
संपली का?
हा ना, चला आवरा पटपटा.
या म्हणे का 5 वाजता घरी यायचंय म्हणे, आणि काय पाणी घ्यायचं.
चला पटपटा.
चला, झालं बाई बरं लवकर.
हा ना, आवरा ना मग.
तुम्ही तर खुशालाने बसून राहिले म्हणते झालं पाहिजे.
सगळेच बसेल, मी थोडी बसेल.
हा, तुम्ही बसले म्हणून आम्ही बसलो ना.
चला चला आवरा पटपटा.
चला पटापट. तर हे पहा मित्रांनो, आपण आडवांट्याची बॅग आणलेली आहे आणि 751 नंबर तिचा. आणि आम्ही दरवर्षी हीच बॅग लावित राहतो, कारण की आवरेज बी भरपूर देतं, त्याच्यामुळे आम्ही हीच बी लावित राहतो. तर आता सुरुवात झालेली आहे आमची मक्का टाकण्याची. तर जवळजवळ आता 2 दिवसात आमची पुरी मक्का टाकायची होईल. आणि याला पाठीमागून आता याला आम्ही राख्या धरणार आहे, म्हणजे बैलाचा आपला. आणि याला सऱ्या ना, तर या बैलांना आम्ही हवर करून घेणार आहे आता. चला आता.
चला घ्या पटापटा बी आणि चला बरं. एवढं पूर्ण वावर आपल्याला घ्यायचंय सगळं कवर करून.
तिथं सरी.
सऱ्या कुठून राहिले ते?
ही सरी राहिलेली आहे बरं का, ही ही अलीकडली.
नाही, ही आली. हा.
चला पटपटा पटपट उरकून लवकर पाऊस येईन बरं का. 2-3 दिवसात पाऊस येणार आहे आता. मी बरोबर मी टाकी ते पहा, तुमच्या पुढे येणार मी आता टाकी टाकी. आवराव पटकन, मै सरी आणायची ना पुढं. नका, मी आणते पाठीमागून, जाऊ द्या.
चालतंय चांगला.
चला तर आता आमचं झालेलं आहे बघा, एवढी मका टाकून झालेली आहे आणि आता सगळेजण चाललेले आहे घरी. थकले काय सगळेजण?
बरं का?
कविता,
थकले काय?
चला मग पटकन.
हा, एवढ्या लवकर थकत राहते. येऊन सकाळी आता लवकर.
हा, येऊन आता एवढी राहील ना आपली मक्का. 2 बॅग टाकून झालेले आहे आणि आता उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटूया.